नमस्कार, मी doctor Bhalchandra Mahamuni, director, Parasnath Speciality Clinics, Mumbai. आज आपण चर्चा करणार आहोत एका ज्वलंत प्रश्नावर. त्याचं नाव आहे सांधेदुखी इन्स्टंट आणि परमनंट इलाज. चोवीस वर्ष वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करताना दोन लाखाहून अधिक सांधेदुखीच्या रुग्णांचा अभ्यास केल्यानंतर रत्नागिरी ते यवतमाळ असो किंवा मुंबई ते सोलापूर, सांधेदुखीच्या अनेक रुग्णांना पाहण्याचा आणि त्यांच्यावर उपचार करण्याचा योग आला. वेगळी भौगोलिक परिस्थिती, आहार पद्धती, कामाच्या पद्धती आणि जीवनशैली असली तरी या सांधेदुखीचं प्रमाण खूप वाढत आहे. सांधेदुखी या आजारावर प्रचलित वैद्यकशास्त्रामध्ये विकसित झालेले अत्याधुनिक उपचार, ज्यामध्ये छोट्याशा इन्व्हेसिव्ह प्रक्रियेपासून ते रोबोटिक सर्जरीपर्यंतचे उपचार आज करण्यात येत आहेत. पण सांधेदुखीच्या रुग्णामध्ये एक प्रश्न कायम राहत आहे, डॉक्टर, आम्ही जोपर्यंत उपचार घेतो तोपर्यंत आमचे सांधेदुखी बरी असते, उपचार बंद केलं की आमचे सांधेदुखी पूर्ववत होते. आम्ही नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांचे उपचार घेतले, आयुर्वेदिक उपचार घेतले, होमिओपॅथिक घेतले, ॲक्युपंक्चर घेतले, कायरोप्रॅक्टिक ही केली, इथंपासून ते हाड वैद्यांपर्यंत उपचार घेतले. वेदनाशामक औषधींना कंटाळून ज्या ज्या ठिकाणी गुणकारी आयुर्वेदिक औषधी मिळतात तेही खाल्ले, तरीही परिस्थिती तीच राहते. जोपर्यंत औषधी चालू आहेत तोपर्यंत बरं वाटतं आणि ज्यावेळी ही औषधी बंद केल्या तर आजार पूर्ववत होतो. आणि आज ऑपरेशनला जाण्यापूर्वी एक शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आपल्याकडे आलो आहोत आणि आम्हाला गॅरंटी असेल तरच सांगा, अन्यथा आम्ही आम्हाला उपचार नको. हीच परिस्थिती आज सर्व रुग्णांची होत आहे. ज्यावेळी या सर्व रुग्णांचा उपचारांचा प्रवास तपासला त्यावेळी काही प्रमुख गोष्टी आमच्या समोर आल्या, त्या इथं नमूद कराव्या वाटतात. सांधेदुखीच्या उपचारासाठी दोन हजार वर्षापूर्वी चरक ऋषींनी, वाग्भट ऋषींनी काही दिशादर्शक उपचार तत्व सांगितले आहेत. त्यामध्ये ते म्हणतात की कुर्यात संधिगते वाते स्नेहसोत उपनाहनम, म्हणजे काय तर गुडघेदुखीच्या रुग्णामध्ये तेल लावणे, शेकणे, उपनाह म्हणजे पोटीस बांधणे यासारखे स्थानिक उपचार करावेत. मणक्याच्या आजाराबद्दल सांगताना ते म्हणतात अस्थि मज्जागते वाते बाह्याभ्यंतर स्नेहनम परम, म्हणजे बाहेरून तेल लावणे आणि आतून तूप घेणे असे उपचार करावेत. आणि हे उपचार कधीपर्यंत करावेत याबद्दलही ते सांगतात. त्या ते म्हणतात की कुर्यात यावत अतंद्रिता, म्हणजे कंटाळा न करता जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत हे उपचार करणं, सातत्यपूर्ण उपचार करणं गरजेचं आहे. आज आम्ही अनेक रुग्णांचा इतिहास घेतो तेव्हा लक्षात येतं अनेक दिवस रुग्ण हे गोळ्या औषधं खात आहेत, ज्यामध्ये ॲलोपॅथिक असो, आयुर्वेदिक असो किंवा न्यूट्रासिटिकल सप्लिमेंट असो, अशा गोळ्यांच्या स्वरूपामध्ये रुग्ण आज इलाज शोधतो आहे. आणि इथे चरकाचार्य मात्र स्थानिक उपचार करा असा निर्देश करत आहेत. गोळ्या या तात्पुरत्या वेदना कमी करताना दिसतात, पण आजाराची प्रोग्रेस थांबवताना दिसत नाही.
एक वर्ष ते वीस वर्षापर्यंत हा आजार आज नियंत्रणात येण्यासाठी नेमके स्थानिक उपचार आणि त्याकरिता दिला जाणारा पुरेसा कालावधी या दोन गोष्टी इन्स्टंट आणि परमनंट सांधेदुखीच्या उपायासाठी अतिशय आवश्यक आहेत. आज लाक्षणिक फरक देणाऱ्या उपचारांना वेळ दिला जातो आणि सांधे रिपेअर करणाऱ्या उपचारांना पुरेसा वेळ दिला जात नाही. ही सांधेदुखीच्या उपचारांची शोकांतिका म्हणावी लागेल. आजाराचा पुनरुद्भव टाळायचा असेल तर निदानम परिवर्जनम, म्हणजे ज्या कारणाने आजार बळावतो ती कारणं टाळणं, जीवनशैलीमध्ये बदल करणे आणि ती टाळणे शक्य नसेल तर ज्याप्रमाणे लोकल मेगा ब्लॉक घेते आणि स्वतःला रिपेअर करते त्याप्रमाणेच S R D P उपचारांचा मेगा ब्लॉक घेऊन आपले सांधे रिपेअर करत राहणं हाच परमनंट इलाज आहे. नाहीतर अत्याधुनिक शस्त्रक्रिया करून सुद्धा काही दिवसानंतर सांधेदुखी परत बळावताना दिसणारच. त्यामुळे इन्स्टंट आणि परमनंट बरं व्हायचं असेल तर पुरेशा कालावधीकरता S R D P उपचार, दैनंदिन जीवनशैलीमध्ये बदल, पुरेशा प्रमाणातली पथ्य ही त्रिसूत्री अंगीकारणं महत्वाचं आहे. नाहीतर सांधेदुखीचे उपचार हे फक्त मृगजळच वाटणार. नमस्कार.